राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिरूर लोकसभेविषयी बोलताना अमोल कोल्हेंविषयी नाराजी व्यक्त केली आणि त्या ठिकाणी आता एक तगडा उमेदवार देणार असल्याचं जे आव्हान आहे ते सूचित केलेलं आहे. आपल्यासोबत खरं तर दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीकडून शिरूर लोकसभा लढवण्यासाठी तयार असलेले vilas lande आहेत, ते भोसरी विधानसभेचे माजी आमदार आहेत. सेठ, काय सांगाल, खरं तर पुन्हा एकदा संधी चालून येते असं वाटतं का तुम्हाला त्यांच्या बोलण्यावरून?
नाही, याच्यामध्ये एकतर मी पाहिलेले अजितदादा आणि गेली पस्तीस वर्षापासून मी त्यांच्या जवळचे कार्यकर्ता, तरुण वयामध्ये मी पाहिलेले दादा आणि पिंपरी चिंचवड शहर घडवणारे असणारे अजितदादा, अनेकांना त्यांनी खासदार, अनेकांना आमदार, अनेकांना नगरसेवक, महापौर, स्थायी समिती चेअरमन असे केलेले मी स्वतः पाहिलेले. आणि हे सर्व करत असताना शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी एक पिंपरी चिंचवड शहराचं मॉडेल हे राज्यामध्ये, राज्याच्या बाहेर जावं ह्या दृष्टिकोनातून त्यांचे सातत्यानं प्रयत्न राहिलेले दादा. आणि म्हणून याच्यामध्ये सुद्धा काम करत असताना अनेक चर्चा किंवा आता राजकीय घडामोडी पाहिल्यानंतर आता दादांची जर पाहिली तर महायुतीमध्ये त्या ठिकाणी त्यांची असल्यामुळं एक दोन हजार एकोणीस किंवा दोन हजार नऊची लोकसभा जर पाहिली तर मी त्यामध्ये दोन हजार नऊला सुद्धा लोकसभा लढलो. दोन हजार एकोणीसला मी इच्छुक होतो, परंतु दादांनी निर्णय दिला आणि तो मी मान्य केला. त्यामुळे त्यांचा शब्द हा एक अंतिम असून त्या ठिकाणी मी मानणारा कार्यकर्ता आहे. आणि जर समजा तशी वेळ आली तर पिंपरी चिंचवड शहरातलं जर पाहिलं तर भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये साधारणतः साडेपाच लाख मतदान आहे आणि महायुती असल्यामुळं आत्ताचे असणारे आमदार महेश लांडगे किंवा मी असेल किंवा आम्ही तो विचार करून त्या ठिकाणी विकासाला राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी विकासाला गती कशी देता येईल त्या दृष्टिकोनातून विचार करणारा एक मी कार्यकर्ता आहे.
परंतु आज अजित पवारांनी जे वक्तव्य केले की आम्ही तगडा उमेदवार देऊ आणि त्याला जिंकूनच आणू असा माझ्याकडे उमेदवार आहे, त्यानंतर खरं तर सगळ्यांच्या नजरा तुमच्याकडे गेलेल्या आहेत.
नाही, याच्यामध्ये जर समजा तसं पाहिलं तर त्यांच्या डोक्यामध्ये काय आहे ते लगेच सांगता येत नाही, कारण त्यांचं असणारे दूरदृष्टी एक पन्नास वर्षे त्या ठिकाणी विचारणं काम करणारा नेता म्हणजे अजितदादा आहे. त्यामुळं त्यांच्या डोक्यामध्ये काय आहे आणि काय चाललेलं ते मला सांगता येणार नाही, परंतु एकदा शब्द दिला की ते मागं घेत नाहीत. फाटलं तरी त्या ठिकाणी तुटलं तरी चालेल, पण ते शिवण्याचं काम सुद्धा अजितदादा करतात. त्यामुळे निश्चितपणे त्यांनी सांगितलं की शिरूर लोकसभा मतदारसंघ हा पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खासदार होईल, त्यांची ती खात्री त्या ठिकाणी आमच्यासारखे कार्यकर्ते शिरसावध राहणार आहेत.
इच्छुक आहात?
दिलं तर त्या ठिकाणी निश्चितपणे मी निवडून येईल.
तर अजित पवार यांनी केलेलं आवाहन आणि त्या ठिकाणी निवडून आणणार जो उमेदवार दिलेला आहे तो, तर त्यामध्ये vilas lande हे इच्छुक असल्याचं त्यांनी स्पष्टपणे बोलून दाखवलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.